अण्णा काल मला म्हणले होते पत्रकार परिषद घेऊ. मी अण्णांना म्हणलं, अण्णा आमोशा आहे आणि आम्ही काही आमच्या काही बरीचशी मंडळी मुंबईला होतो पक्षाच्या कामानिमित्त.
काल अमावस्या होती. माझं झालं
अण्णांना म्हणलं आपण घटस्थापनेच्या दिवशी, कारण आपण कनसरच्या एम आयच्या आपल्या तालुक्यामध्ये स्थान आहे, तर घटस्थापनेच्या दिवशी आपण हा चांगला विजयाचा घट भरू. आणि सुदैवाने तुम्ही सगळे इथं असतानाच मला फोन आला, मला ते राहवलं नाही. मी सुधीर शेट्टीला म्हणलं येस डन.
लगेच लक्षात आलं आमच्या.
हा म्हणजे हायकोर्टमधनं लगेच फोन आला की दहा तारखेला निवडणूक ती लागलेली आहे, मरण लांबवता येतं, मृत्यू अढळ शाश्वत सत्य आहे.
आता त्या त्या दिवशी हो.
त्यामुळं ते याच्यामध्ये दुसरा काही तुम्ही पळा वाटा काढणं, हे काढणं, आडनाव बदलून निवडणूक लढले सभापती लिंबोरे पाटील आहेत, त्यांनी अ लावला. आता स्वतः दिलेल्या राजीनाम्याला सुद्धा म्हणले ही माझी सही नाही. राजकारण तुम्ही मी मेली गेली वीस वर्ष आलं माझ्यासारखा कार्यकर्ता राजकारणात, ही सगळी मंडळी राजकारणात दोन दोन पिढ्या राजकारणात गेलेल्या आहेत, पण कुठेतरी नीतिमत्ता, कुठेतरी प्रामाणिकपणाचं अधिष्ठान हे राजकारणाला समाजकारणाला असलं पाहिजे. राजकारणाला कोणत्या थरावरती जाऊन राजकारण करायचं? अण्णांच्या बाबतीत जे झालं ते काय तालुक्यात नवीन नाहीये कुणाला. जो कोणता तालुक्यातला एखादा कार्यकर्ता विद्यमान आमदारांच्या दिलीप मोहितेंच्या विरोधात एखादी भूमिका घेईल त्याच्यावरती इतक्या खालच्या स्तराला जाऊन टीका करायची. मग त्याच्यामध्ये तुम्ही राजू शेठ जवळेकरांचं मागच्या दोन वर्षाचं उदाहरण पाहिलं असेल की मी कोणाला घेऊन येणार, एक पत्रकार परिषद घेऊन सगळं उघडं पाडणार, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार.
हां.
त्याच्यानंतर भगवान शेठ पोखरकरांच्या बाबतीत कोणता तो कायदा, काहीतरी कायदा हा नावही नाही सांगता येत आमच्या सारख्याला, त्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार. त्याच राजू जवळेकरांच्या घरी तुम्ही चहा प्यायला, त्याच भगवान शेठ मा बाबा पोखरकरांच्या मांडीला मांडी लावून बसले. राजकारणामध्ये एखादा विरोधात गेला की त्याला इतकं टार्गेट करायचं, परंतु इतरांच्या बाबतीत तुम्ही केलं ते आमच्यासारखा समजू शकतो.
काय सांगितलं?
परंतु ज्या आप्पासाहेब सातकरांच्या आशीर्वादानं पुण्याईनं दोन हजार चारला आपला राजकीय जन्म झाला, त्या आप्पासाहेब सातकरांच्या वारसांवरती जरी आज अण्णा इथं सातकर गटाचे आहेत, मी पवार गटाचा आहे, अण्णांचा आणि आमचाही रमेश पवारला सभापती करताना संघर्ष झाला, परंतु आम्ही खाजगीतही बोलताना सांगतो की बाकीच्या व्यक्तींचं सोडून द्या, परंतु हिरामन अण्णा सातकर हा माणूस त्याच्या तत्वांशी प्रामाणिक आहे आणि अशा माणसावरती तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जाऊन संस्था नुकसानीत आणायच्या.
एकच मिनिट. नाही, सगळे ऐकतील का ते? तुम्ही स्पीकर थांबा का? पत्रकारांना विनंती करा, विनंती करा पत्रकारांना की कॅमेरा इकडे सोडू नका म्हणून. किती वेळ किती वेळ लागेल म्हणून
मार्केट कमिटीचं आता काय खेळखंडोबा केलाय, पंचायत समितीला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय परिस्थिती झाली, ती आपली कॉलेज खेडचं त्याच्या अध्यक्षपदाच्या बाबतीतही तेच.
चेक चेक करताय. सांगतो काय बघा आता ते.
एकही संस्था एकही संस्था तुम्ही तशी सोडत नाही. मग नक्की करायचंय काय? बाजूचा आंबेगाव तालुका आहे, तिथेही खासदार पंधरा वर्ष शिवाजी आढळराव पाटील आणि वळसे पाटील दोन मोठे मातब्बर नेते होते, पण त्यांच्याकडे कधी तिथं कारखान्यामध्ये त्यांचा वाद झाला, बाजार समितीमध्ये वाद झाला. राजकारण हे तत्वांचं असेल तर संस्था टिकतील आणि संस्था टिकल्या तरच तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल, शेतकऱ्यांना न्याय मिळेल, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल. परंतु संस्थाच मोडीत काढायच्या, संस्था अडचणीत आणायच्या आणि त्या संस्था अडचणीत आणून म्हणतो मी आहे ना, मी मला दिलीप मोहिते म्हणतात मी असं करील, मी आमदार आहे, तो मी हा भल्या भल्यांना चुकलेला नाही, तो मी फार अडचणीचा आहे हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. का आज कुरळीत बनले की मला निवडणूक लढायची नव्हती, परंतु मला मंत्रिपदाची शपथ हे मी आज तुम्हाला सांगतो की हे सगळे म्हणतात महायुतीचं सरकार येणार नाही, अरे तुम्ही निवडूनच येणार नाही तर मंत्री कसं? की महायुतीचं महाविकास आघाडी सरकार यायला मी एवढा मोठा नेता नाही की राज्यात काय होईल, परंतु ह्या तालुक्यातल्या जनतेचा आम्हाला चांगला कानूस आहे. तुम्हीच निवडून येणार नाही, तुम्ही पन्नास एक हजाराचा फरकाने पडणार आहे, तर तुम्ही मंत्री कसे काय होणार? त्यामुळं तालुक्यातल्या संस्था टिकल्या पाहिजे. तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना जो जो कोणत्या संस्थेवर काम करत असेल त्याला तिथं त्याच्या स्वायत्त काम करून दिलं पाहिजे. तुमचा सभापती त्याला काम करू द्या ना बाजार समितीमध्ये मोकळ्यापणाने, आणि ते मोकळेपणाने काम करून नाही दिलं म्हणून तुम्ही परवा दिवशी पाहिलं असेल की दहा संचालक एक बाजूला आलेले आहेत. वर्षभरात तुमच्या कामकाजाला कंटाळली लोक, तीन संचालक आमच्या बरोबर आले का? एकाधिकारशाही, हुकुमशाही ह्याला कंटाळल्यामुळे तुमच्या बरोबर असलेली लोक आमच्या बरोबर आली. त्याला काही कारण आहेत ना. त्यांना जर स्वायत्तपणे काम करून दिलं असतं तर त्यांनी तिथं गुन्हेगोविंदांनी काम केलं असतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मला तुम्हाला सांगायचंय की आठ दिवसापूर्वी एक सोशल मीडियात गाणं फिरत होतं, बाप तो बाप रहेगा, आणि एक काय ते मगाशी मी सांगितलं ते मी एकटा बास. तुम्ही एकटे जरी असले तरी ही सगळी एकजीव आहे, एकजीव पणेच तुमच्या विरुद्ध आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढणार आहे आणि तुमचा बंदोबस्त करणार आहे.